Tennis elbow ऐकलंच असेल, ऐकून असं वाटतं की ही स्पोर्ट्स पर्सनमध्ये होणारी इंजुरी आहे. नमस्कार, मी Dr Mayuri from Dr Mayuri's physiotherapy clinic. अगदी बरोबर आहे, tennis elbow ऐकलं की आपल्याला वाटतं की ही स्पोर्ट्स पर्सनमध्ये होणारी इंजुरी आहे, पण असं नसून ही तुमच्या माझ्यामध्ये सुद्धा होते. युजली ज्या लोकांमध्ये ग्रिपिंग ॲक्टिव्हिटीज जास्त असतात किंवा रिस्टच्या मुवमेंट जास्त असतात त्यांच्यामध्ये कॉमनली दिसून येते. टेनिस एल्बोमध्ये कोपऱ्याच्या बाहेरच्या बाजूला पेन होतं, म्हणजेच अंगठ्याच्या या रेषेत या इथे कोपऱ्यावरती पेन असतं. मुवमेंट्स करताना रिस्टच्या, एल्बोच्या किंवा काही उचलताना या वेळेला या इथे पेन होतं. टेनिस एल्बोची गंमत बघा कशी आहे, याच्यामध्ये पेन असतं कोपऱ्याला, मसल अफेक्टेड असतो हा खालचा आणि मुवमेंट्स कारणीभूत असतात रिस्टच्या. त्यामुळे ना बऱ्याच वेळेला ग्रिपिंग ॲक्टिव्हिटीज ज्यांच्या प्रोफेशनमध्ये आहेत, जसे की टीचर म्हणा किंवा पेंटर म्हणा किंवा रादर जी लोक जास्त कीपॅडचा वापर करतात त्याच्यामध्ये त्यांचा रिस्ट अनसपोर्टेड असतो आणि अशा मुवमेंट्स होत असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा tennis elbow कॉमनली बघायला मिळतो. किंवा ज्यांचे शोल्डरचे स्नायू वीक आहेत त्या व्यक्तींमध्ये सुद्धा tennis elbow जास्त प्रमाणात आढळतो, कारण शोल्डरचे मसल्स वीक असल्यामुळे जास्त ताण एल्बो आणि रिस्ट याच्यावरती येतो, त्याच्यामुळे tennis elbow होण्याची शक्यता जास्त वाढते. ज्या स्पोर्ट्समध्ये रिस्टच्या मुवमेंट्स इन्व्हॉल्ड आहेत त्या स्पोर्ट्समध्ये स्पेसिफिकली याचं प्रमाण जास्त आढळून येतं. बॅडमिंटन, क्रिकेट या सगळ्यामध्ये रिस्टच्या ॲक्टिव्हिटीज विगरस होतात, त्याच्यामुळे tennis elbow जास्त प्रमाणात या स्पोर्ट्स पर्सनमध्ये आढळला जातो. आता टेनिस एल्बोमध्ये आपल्याला साध्या साध्या ॲक्टिव्हिटी सुद्धा पेनफुल असतात, जसं की अगदी पाण्याचा भरलेला ग्लास उचलणे किंवा मोबाईल ग्रिप करणे किंवा ड्रायव्हिंग करताना आपल्याला पेन असतं, कपडे पिळणे, पीठ मळणे, चपाती लाटणे, या छोट्या छोट्या मुवमेंट्समध्ये एल्बोमध्ये पेन यायला लागतं. tennis elbow झाल्यानंतर काय केलं गेलं पाहिजे, तर सगळ्यात आधी म्हणजे त्या हाताला रेस्ट द्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे हे, कारण काय होतं, जेवढी आपली मुवमेंट होते तेवढा हा स्नायू जास्त वापरला जातो आणि इंजुरी तेवढी जास्त वाढते. त्याच्यामुळे हाताला कम्प्लीट रेस्ट द्या. त्याचप्रमाणे दिवसातनं 4 ते 5 वेळा आईस पॅक लावा, या इथे कोपऱ्याच्या इथे आणि या स्नायूवरती, असं दोन्हीकडे 4 ते 5 वेळा 10-10 मिनिटासाठी आईस पॅकने शेका आणि लवकरात लवकर तुमच्या फिजिओथेरपिस्टना भेटा. फिजिओथेरपीमध्ये काय केलं जातं, तर तिथे इथली तुमची सूज कमी करण्यासाठी, पेन कमी करण्यासाठी काही इलेक्ट्रिकल मोडॅलिटीचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे टेपिंग म्हणून एक टेक्निक असते ज्याच्यामध्ये तुमच्या त्या स्नायूला सपोर्ट दिला जातो, जेणेकरून त्या स्नायूची हालचाल कमी होईल. सो ह्या दोन्ही तिन्ही गोष्टींनी आपल्याला निश्चितच पेनमध्ये फरक पडतो. आणि मग जसं जसं आपलं पेन कमी होत जातं, इन्फ्लामेटरी स्टेज जशी जशी कमी होत जाते त्याप्रमाणे एक्सरसाइजची सुद्धा सुरुवात केली जाते, जेणेकरून स्नायूंचं जे असंतुलन आहे त्याला पूर्ववत आणण्यात येतं.
इनिशियल स्टेजमध्ये आईस पॅक, रेस्ट यासोबत सोबत काय करू नये, तर काय करू नये, हात असा घेऊन झोपायचं नाहीये आपल्याला. त्याचप्रमाणे ज्याच्यामध्ये ही हालचाल होईल हाताची अशा मुवमेंट्स करायच्या नाहीये, किंवा ज्याच्यामध्ये अशी हालचाल होईल हाताची या मुवमेंट्स तुम्हाला टाळायच्या. रिस्टच्या ग्रिपिंग ॲक्टिव्हिटीज तुम्हाला टाळायच्या. अगदी मी असं सांगेन की ह्या हाताने मोबाईलसुद्धा खूप वेळ धरून ठेवू नका. टेनिस एल्बोमध्ये केल्या जाणाऱ्या एक्सरसाइजेस कुठल्या कुठल्या आहेत? तर पहिली जी इनिशियल स्टेज आहे, पेनफुल स्टेज आहे, त्या स्टेजमध्ये एकच एक्सरसाइज केला जातो. फिजिओथेरपी जेव्हा चालू असते तुमची, त्यावेळेला तुम्ही एक एक्सरसाइज चालू करू शकता. ती म्हणजे तुमचा हात असा सरळ ठेवा, मनगट खाली घ्या आणि दुसऱ्या हाताने याला इथे प्रेस करा आणि ही पोझिशन 10 सेकंद होल्ड करा. या पोझिशनमध्ये तुम्हाला पूर्ण या इथून इथल्या स्नायूपर्यंत ताण जाणवेल. असं तुम्हाला 3 ते 5 वेळा रिपीट करायचं आहे आणि हा एक्सरसाइज झाल्यानंतर आईस पॅकनी शेका. असं दिवसातनं 3 वेळा करा. ओके. आणि नंतर जेव्हा ही पेनफुल स्टेज आपली कमी होते, इन्फ्लामेटरी स्टेजच्या आपण पुढे जातो, पेन थोडंसं कमी असतं, त्यावेळेला काही एक्सरसाइजेस आपल्याला वाढवायच्या आहेत. त्याच्यातली पहिली एक्सरसाइज म्हणजे रिस्टची मुवमेंट करायची आपल्याला. हा कम्प्लीट वर, कम्प्लीट खाली. त्यानंतर हा रिस्ट असा ठेवून कम्प्लीटली बेंड करा, मागे घ्या. तिसरा एक्सरसाइज म्हणजे थंब अप करून कोपऱ्यातनं हात वाकवायचा आहे, सरळ करायचा आहे, हात वाकवायचा आहे, सरळ करायचा आहे. त्यानंतर हा हात, हाताचा पंजा आकाशाकडे राहील आणि हा हात असा खाली घ्यायचा आहे आणि याला ताण द्यायचा आहे. हा ताण तुम्हाला 10 सेकंद होल्ड करायचा आहे आणि त्यानंतर सोडायचा आहे. आणखीन एक एक्सरसाइज म्हणजे नॅपकिन किंवा टॉवेल घ्या, त्याला असं फोल्ड करून असा धरा आणि माइल्ड ग्रिपिंग ॲक्टिव्हिटीज स्टार्ट करा. येस, पण ह्या सगळ्या एक्सरसाइजेस तुम्हाला निश्चितच तुमच्या फिजिओथेरपिस्टना कन्सल्ट करून चालू करायच्या आहेत. Thank you.